नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण महिनाभरापासून की दीड महिन्यापासून जवळपास सतत वेगवेगळ्या पद्धतीच्या विषयावरती व्हिडिओ बनवतोय, म्हणजे त्यातून मी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. विषय आपले वेगवेगळे आहेत, परंतु त्यामधून संदेश मात्र आपला सर्वसामान्यांसाठीचा आहे. मित्रांनो, शेतकरी हा एक आपल्या देशाचा सर्वांगीण एक सर्वात महत्त्वाचा एक देशाचा आर्थिक कणा आहे आणि देशाची एक रीड आहे. तरीसुद्धा आज शेतकऱ्याच्या कुणीही येतो आणि कणपटात मारल्यासारखं निघून जातो. कुणीही येतो शेतकऱ्याला कणपटात मारल्यासारखं निघून जातो आणि आपली फक्त भूमिका मांडतो, वाजवतो, गाजवतो आणि निघून चाललं जातो. देत काहीही नाही, सांगत काहीही नाही आणि बोलत काहीही नाही. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं आज मी असं का बोलतोय, नेमकं तसंच बोलण्यासारखं आहे. मित्रांनो, काही दिवसाआधी आपण एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आणि तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता की या देशाचे उपराष्ट्रपती धनखडजी काय बोलले होते की ज्यांनी देशाच्या कृषी मंत्र्यांना खडे बोल सुनावले होते भर मंचावरती की बा आपण शेतकऱ्यांसाठी जे काही तुम्ही वादे केले होते ते लिखितमध्ये केले होते, तर ते लिखित केले असतील तर ते पूर्ण का केल्या गेले नाही आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले गेले, तुमच्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्था का बरं त्याच्यासाठी प्रयत्न करत नाही आणि त्या संस्था यांच्यासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी पाठबळ का करत नाही किंवा तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काय प्रयत्न केले गेले आणि जे प्रयत्न केले गेले त्यामुळे शेतकरी आजही सधन का झाला नाही, शेतकऱ्याला आजही त्याच्या भाव भेटेल की नाही, त्याच्या पिकाला भाव मिळणार की नाही मिळणार यासाठी सतत चिंतेत असतो. हे आज असं का व्हावं होतंय आणि का बरं त्याला नेहमी पीक पेरल्यानंतर सुद्धा त्याला ग्वाही राहत नाही किंवा त्याला एक नेहमी चिंता सतावत राहते की माझ्या पिकाचं माल किंवा जो काही निघताय, माझं उत्पन्न निघताय, जे काही पीक निघेल, जे काही माल निघेल, जे काही गोष्टी निघतील त्याचं उत्पन्न कोण जे काही मिळणार आहे मला त्याचा भाव कोण ठरवणार आहे आणि त्यापासून मला जे काही उत्पन्न मिळेल त्यातून किती नफा मिळणार आहे हे त्याला मुळीच काहीही अंदाज नसतो. एखादी छोटीशी कंपनी जरी टाकायची असली तर मी किती गुंतवणूक करेल, किती भांडवल त्या ठिकाणी टाकल्यानंतर मला किती मुनाफा मिळेल हा प्रत्येक व्यापाऱ्याला माहिती असते. पण शेतकरी हा 6-6 महिन्याच्या आधी जेव्हा त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो, आपला पैसा गुंतवतो, त्या ठिकाणी बियाणं, स्वतःचा श्रम सुद्धा त्या ठिकाणी टाकतो, आपला आत्मविश्वास, आपली मायेची ममता सुद्धा त्या ठिकाणी ओतून देतो, तरीही सुद्धा त्याला थोडीही कल्पना राहत नाही की मला यातून किती उत्पन्न मिळेल. ही आजची शोकांतिका आहे. मित्रांनो, यो देशाचं तर जाऊ द्या, ज्या वेळेला परत एकदा की ज्यावेळी विरोधी पक्षानं केंद्रामध्ये ज्यावेळेस बोलल्या गेलं, त्यांना विचारल्या गेलं की काही तुमची कल्पना आहे का, तुमचं काही विचार चाललाय का आत्ता सध्याच्या घडीला शेतकऱ्याच्या कर्जमाफीवरती, तर त्यावेळेस शिवराज सिंह चौहान यांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफीवरती कसल्याही पद्धतीचं एक कसल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं एक प्रोत्साहन किंवा कसल्याही पद्धतीने इंडिकेटर दिलं नाही. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यावरती प्रयत्न भर करत आहोत, शेतकऱ्यांना सदन करत आहोत की जेणेकरून त्याला कर्ज घेण्याची वेळच येणार नाही. पण हे गेल्या तुम्ही 10 ते 12 वर्षापासून का करत नाही आहेत, गेल्या 10 वर्षापासून तुम्ही का केले नाहीत, हा एक त्यांच्यासाठी एक सुद्धा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी की राज्यात सुद्धा डबल इंजिनचं सरकार आहे. राज्यात जे केंद्रात सरकार आहे तीच सरकार राज्यात सुद्धा आहे. मग राज्यात सुद्धा जे आत्ताच विधानसभेच्या निवडणूक झाल्या त्यामध्ये महायुतीला भरघोस असं मतधिक्याने त्यांचं सरकार बसलं. सरकार बसण्याच्या अगोदर ज्यावेळेस त्यांनी घोषणापत्र आपलं सादर केलं तेव्हा सांगितलं होतं की आमची सरकार जर का बसेल तर आपण शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व त्यांचा सातबारा कोरा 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 करणार आहोत. मग आता जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्री माफ करा राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विचारलं गेलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती काय, तर त्यांनी एक उडवाउडवीचं उत्तर दिलं, ते म्हणजे आपण ज्या काही घोषणा बोलल्या आहोत, ज्या काही मागण्या आपण शेतकऱ्यांच्या किंवा इतर सामान्य माणसांच्या ज्या काही मांडलेल्या आहेत, जे काही आपण घोषणापत्रामध्ये दिले आहोत त्या सर्व मागण्या आपण लवकरच पूर्ण करणार आहोत. म्हणजे कधी, हा एक प्रश्न आहे की कधी करणार आहोत, कारण की यासाठी असं तर नाही होईल ना की जेव्हा पुढच्या पंचवार्षिकची निवडणूक जवळजवळ येईल आणि तिसऱ्या चौथ्या वर्षीमध्ये ही कर्जमाफीची घोषणा केली जाईल आणि कर्जमाफी पूर्णपणे होईपर्यंत 5वा वर्ष लागेल. असं जर का झालं तर हा शेतकऱ्याच्या तोंडावरती किंवा त्याच्या कानपटावरती मारल्यासारखं होईल. तुम्ही काय विचार करता याबद्दल आणि तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की तेवढं तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.